Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्पेशल अंडा करी. तर अंडा करी बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते पाहूया. या ठिकाणी आठ ते नऊ अंडी घेतलेली आहेत. लसूण, आलं, पुदिना, काजू, त्याचबरोबर लवंग, दालचिनी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन टोमॅटो आणि चार कांदे घेतलेले आहेत. तीन ते चार कांदे पुरेसे आहेत यासाठी. आता उभे कांदे हे चिरून घ्यायचे आहेत. ही andacurry सहा ते सात लोकांना आरामात पुरते. अगदी रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी अगदी चविष्ट अशी तयार होते. टोमॅटोही छानपैकी चिरून घेतलेले आहेत. आता अंड्यांना थोडासा कट देऊन घ्यायचा आहे. कट दिल्यामुळे मसाला आतपर्यंत जातो व ही अंडीही छान टेस्टी होतात. अशा प्रकारे हे या अंड्यांना आपण कट करून घेतलेलं आहे. तर आता एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. आता हा आपण अंडा करीसाठीचा मसाला छानपैकी शिजवून घेणार आहोत. इथे मी तमालपत्री, एक मसाला वेलची, दोन लवंग, थोडंसं मिरं, तीन चारच मिरं टाकायचं आहे, दोन वेलची टाकायचे आहेत, साधी वेलची, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि छानपैकी तडतडू द्यायचं आहे. आता हा मसाल्यात आपण ते तीन ते चार कांदे उभे चिरलेले अशा प्रकारे छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे अगदी ट्रान्सपरंट होईल इतके हे कांदे परतून घ्यायचं आहे आहे त्या तेलामध्ये. आणि अगदी आपण ज्या प्रकारे भाजी शिजवून घेतो त्याच प्रकारे हा मसाला करून घ्यायचा आहे. त्यामुळे अगदी छानपैकी हा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण बाकीचेही इन्ग्रेडियंट एक एक करून टाकणार आहोत. फ्रेंड्स, यामध्ये आपण पाच ते सात काजू टाकणार आहोत. काजूमुळे याची टेस्ट अतिशय भन्नाट लागते. तुम्ही आवश्यक यामध्ये काजू वापरा. मीही यामध्ये काजू वापरणार आहे आणि याच वेळेला हे काजू टाकायचे आहेत. तेही छानपैकी या कांद्याबरोबर भाजून घ्यायचे आहेत. आणि हे दोन टोमॅटो आपण उभे चिरून घेतलेले आहे तेही याच वेळेला इथे टाकायचे आहे. फोडणी दिलेले हे तमालपत्रीचे पाने या वेळेला काढून टाकायचे आहेत.
जर हे काढले नाहीत तर मसाला खरखर लागू शकते. आता यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर, पुदिनाही टाकायचा आहे. आता हे सगळे मसाले मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. अगदी याला छान मिक्स करून शिजवून घेतल्यानंतर याची टेस्ट खूप छान येते. याच वेळेला आपण काश्मीरी मिरची पूड टाकणार आहोत. ही फक्त कलरसाठी टाकणार आहोत. आणि इथे आपण घरची कोणतीही चटणी यामध्ये टाकणार आहोत. इथे मी कांदा लसूण चटणीही ॲड केलेली आहे. आपल्याला जितकं तिखट हवं आहे तितकं हे तिखट टाकायचं आहे. हळदही टाकलेली आहे आणि चिमूटभर धने अख्खे टाकलेले आहेत. आणि हे सगळे सा साहित्य टाकल्यानंतर छानपैकी परतून घ्यायचं आहे. या प्रकारे जर आपण मसाला तयार केलात तर तुम्ही कधीच बाहेरची andacurry खाणार नाही, इतकी छान टेस्टी होते. अगदी गॅरंटेड मी सांगू शकते, कारण खूप छान केलेली आहे ही, झालेली आहे. पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठही टाकायचं आहे, म्हणजे या मसाल्यालाही छान चव येते. आता ही छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. एका गॅसवर हा मसाला शिजवत ठेवायचा आहे व त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता एका कढईमध्ये आपण जे कट मारून घेतलेली अंडी आहेत, शिजवून कट करून ठेवलेली जी अंडी आहेत ती आता फ्राय करून घ्यायची आहेत. फ्रेंड्स, अशा प्रकारे जर फ्राय केली अंडी तर खूपच टेस्टी होते andacurry. तेल छान कडलेले आहे, यामध्ये आपण आता अंडी फ्राय करून घेणार आहोत. तेल थोडंसंच टाकलेलं आहे, अगदी सगळी अंडी तळता येत नाहीत एकदम, ते एकदम त्याचा चुरा होऊ शकतो, म्हणून तीन तीनच अंडी मी फ्राय करून घेत आहे. आणि जास्त तेल वेस्टही होत नाही. आणि जेवढं तेल आपण यामध्ये वापरलेलं आहे तेवढंच तेल आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे वेगळं तेल आपल्याला वापरण्याची आवश्यकता नाही. जेवढं आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे तेवढंच तेल या फ्राय अंड्यासाठी वापरण्यात आलेलं आहे. तर पहा, अशा प्रकारे ही अंडी लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. बाकीचेही त्याच प्रकारे अंडी फ्राय करून घेणार आहोत.
आता ही अंडी फ्राय करून झालेली आहेत. तर आता मी सांगणार आहे अशी एक ट्रिक की ज्याच्यामुळे ही टेस्ट आणखीन एन्हान्स होणार आहे. तर फ्रेंड्स, आता जी आपण तळून घेतलेली अंडी आहेत ती यामध्ये सगळी टाकून घ्यायची आहेत. तर आता यामध्ये आपण छानसा कलर येण्यासाठी व टेस्टही वाढण्यासाठी चिमूटभर हळद टाकणार आहोत व या ठिकाणी काश्मीरी मिरची पूड टाकणार आहोत. काश्मीरी मिरची पूड वापरल्यामुळे अंड्यांना अतिशय छान कलर येतो. पहा, इथे मी एक ते दीड चमचा काश्मीरी मिरची पूड वापरलेली आहे व थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ही अंडी आपली छानशी फ्राय झालेली आहे, ती आता साईडला काढून ठेवायची आहे. आता ही अंडी फ्राय करून झालेलीच आहेत. तर पाहायचं आहे की आपला मसाला छान शिजलेला आहे का. अगदी मस्त असा आपला मसाला भाजीसारखा छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. असा जर मसाला शिजलेला असेल तर आपली ग्रेव्ही अतिशय सुंदर होते. तर चला हा मसाला पटकन मसाल्याच्या भांड्यामध्ये टाकून अगदी फाईन पेस्ट करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे बटर चिकनचं बॅटर असतं त्याप्रमाणेच हा मसाला अगदी फाईनली पेस्ट करून घ्यायचा आहे. जे उरलेलं तेल आहे त्यामध्येच आता थोडासा खडा मसाला जो असेल तो टाकून आपण बनवून घेतलेला मसाला हा सगळा यामध्ये टाकायचा आहे. आता फोडणीला कांदा वापरायचा नाही, कारण ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये कांदा भरपूर वापरलेला आहे. तर अगदी तेल सुटेपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. आता एक चमचा इथे जिरेपूड वापरलेले आहे, एक चमचा धनापूड टाकायचे आहे व तो छानपैकी मसाला यामध्ये म मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत ही आपली ग्रेव्ही छान फ्राय करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे, तर टेस्ट करूनच आपण ठरवायचं आहे मीठ किती वापरायचं आहे ते. उरलेलं भांड्याला लागलेला मसालाही छानपैकी पाणी टाकून यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला किती घट्ट हवा आहे, किती पातळ आहे हवा आहे त्यानुसार आपण ठरवायचं आहे की पाणी किती ॲड करायचं आहे यामध्ये. थोडं आणखीन पाणी ॲड करायचं आहे. अगदी छान पाण्यात मिक्स होईल इतके पाणी आपण इथे टाकणार आहोत. आता आपल्याला जसं घट्ट पातळ हवं आहे त्या पद्धतीने करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपण लास्टला chat masala टाकणार आहोत आणि kasuri methi टाकणार आहोत. kasuri methi छान कुस्करून यामध्ये टाकायची आहे. कसुरी मेथीचा एक वास आहे तो या ठिकाणी खूप छान येतो.
जर तुम्हाला घरची andacurry एकच पद्धतीची करून कंटाळा आला असेल तर या पद्धतीने नक्की करून पहा. या ठिकाणी मी अर्धा चमचा chat masala इथे टाकलेला आहे व छानपैकी उकळी येऊन दिलेली आहे. उकळी आल्यानंतरच अंडी आपण टाकणार आहोत. आता अंडी टाकून घ्यायचे आहे व छानपैकी याला शिजवून द्यायचं आहे. वाव, किती छान कलर आलेला आहे आणि टेस्टही खूप छान आलेली आहे. तर फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, आता कोथिंबीर टाकून झाकण झाकलेलं आहे. आता छानपैकी झाकण काढून पाहायचं आहे की आपली ही curry तयार झालेली आहे का नाही ते. तर पहा, खूप छान कलर आलेला आहे, साईडला तेलही छान सुटलेले आहे. तर पाहायचं आहे मीठ योग्य प्रमाणात पडले का किंवा मसाला योग्य झाला आहे का, आणि तसं वाटत असेल तर आपण गॅस बंद करायचा आहे योग्य झाला असेल तर. फ्रेंड्स, चला आता सर्व करूया. तर फ्रेंड्स, ही रेसिपी रोटीबरोबर अतिशय छान लागणार आहे व जर रोटी नसेल तर चपातीबरोबर, फुलक्याबरोबरही खूप छान लागणार आहे. जर बी राईस वगैरे केला असेल तरी पण याच्यावर छान लागते. तर ही रेसिपी नक्की घरी करून पहा. जर आवडला असेल ही रेसिपी तर लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन रेसिपी टाकेन तेव्हा नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर मला कमेंटही करून सांगा. तोपर्यंत बाय, thank you.